संत तुकाराम काथार समाज सामाजिक सभागृहाचे बांधकामाचं काम अंतिम टप्प्यात असून अखेरच्या रंगरंगोटीचा काम राहिलेला आहे. लवकरच लवकर लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती काथार समाजाचे अध्यक्ष संतोष काथार व रवींद्र काथार यांनी फुलंब्री टाइम्सला आज माहिती दिली आहे. अधिक माहिती अशी की फुलंब्री व पानबडी या दोन गावाची मिळून नगरपंचायत दोन हजार पंधरामध्ये अस्तित्वात आली. तसेच दोन हजार सतरामध्ये या नगरपंचायतीची पहिली निवडणूक झाली. नगरपंचायत झाल्यानंतर निधी उपलब्ध होत असल्याने शहरातील विकास कामे केली जात आहे. याचा भाग म्हणून फुलंब्री विधानसभाचे माजी आमदार तथा सध्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी संत तुकाराम काथार समाज सामाजिक सभागृह बांधकामासाठी वीस लाख रुपये निधी मंजूर करून दिली होती. तसेच नंतर माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी अजून निधी मंजूर करून दिली. संत तुकाराम काथार सामाजिक सभागृहाचा काम अंतिम टप्प्यात असून अखेरच्या रंगरंगोटीचा काम राहिलेला आहे. लवकरच सामाजिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा आयोजित केला जाणार असल्याची माहिती काथार समाजाचे अध्यक्ष संतोष काथार व रवींद्र काथार यांनी फुलंब्री टाइम्सला दिली. यावेळी रवींद्र मेहरकर, गणेश कथार, रत्नाकर कथार, योगेश कथार, मंगेश कथार, सचिन कथार, रमेश कथार सहित अन्य उपस्थित होते.
नगराध्यक्ष सुहास शिरसाट आणि तत्कालीन आमदार हरिभाऊ बागडे नाना यांच्या निधीने आणि यांच्या प्रयत्नाने संत तुकाराम काथार समाज सभागृहाचे काम नव्याण्णव टक्के पूर्ण झाले असून त्याचे लोकार्पण येणारे एका महिन्यात संत तुकाराम बीज त्या दिवशी आम्ही काथार समाजाच्या वतीने ठरवलेले आहे. त्या तुकाराम बीजीला जवळपास जिल्ह्यातून सर्व समाज आम्ही नियोजन केलेले आहे. त्यानुसार आमचा पुढील कार्यक्रम ठरवला.
आज संत तुकाराम काथार समाज सामाजिक सभागृहचे काम अंतिम टप्प्यामध्ये असून सनी पूर्णत्वाकडे आहे. हे संत तुकाराम सामाजिक सभागृह हे आताचे महामहिम राज्यपाल माननीय श्री हरिभाऊजी बागडे नाना, तेव्हाचे आमदार, यांच्या निधीतून हे ह्या सभागृहाचं काम चालू झालं होतं आणि माननीय श्री प्रथम नगराध्यक्ष माननीय सुहास भाऊ शिरसाट यांच्या मदतीनं हे काम पूर्णत्वाला आज येत आहे. काही निधी कमी पडला होता, त्यानंतर नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी निधीची उपलब्धता करून दिली व आज हे सस संत तुकाराम सामाजिक सभागृह आज पूर्णत्वाकडे आहे आणि काही दिवसातच याचं लोकार्पण होईल. सर्व समाज बांधव, सर्व जाती धर्माच्या सर्व सर्व धर्म समभाव स सर्व लोकांच्या उपयोगात हे संत तुकाराम सामाजिक सभागृह काही दिवसातच उपयोगात येणार आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम आणि सामाजिक उन्नती कशी होईल या दृष्टीनं येथे कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी Phulambri Times यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.